महाविकास आघाडीचे रिसोड मतदारसंघाचे उमेदवार अमित झनक यांच्या रॅलीला आसेगाव पेन येथे उत्स्फूर्त असा प्रतिसाद. 16 नोव्हेंबरला सायंकाळी 4 वाजता रिठद सर्कलमधील आसेगाव पेन येथे महाविकास आघाडीचे उमेदवार अमित झनक यांची आसेगाव पेन येथील मतदारांची भेट घेत मतदान करण्याचे आवाहन केले आहे. सुरुवातीला संत गजानन महाराजांचे दर्शन घेऊन आई तुळजाभवानीचे दर्शन घेत वीर लहुजी वस्ताद साळवे, छत्रपती शिवाजी महाराज बौद्ध मंदिरात पूजन करून हनुमान मंदिरात दर्शन घेऊन मतदारांना संबोधित केले. यावेळी रिठद सर्कलमधील सर्व मंडळी प्रामुख्याने उपस्थित होती. सर्वांच्या उपस्थितीमध्ये रॅलीमध्ये भरगच्च गर्दीचा प्रतिसाद असल्यामुळे व लोकांचाही प्रतिसाद पाहता हीच रॅली विजयाची नांदी ठरेल अशी भक्कमपणे गर्दी व मतदारांचा पाठिंबा बघता उत्स्फूर्त प्रतिसाद महाविकास आघाडीचे उमेदवार अमित झनक यांना मिळताना दिसत आहे. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचे पदाधिकारी व मतदार यांनी आसेगाव पेन येथे गावातील महिला व पुरुष यांच्या प्रत्यक्ष भेटीगाठी घेऊन मतदान करण्याचे यावेळी आवाहन करण्यात आले. INDIAN NEWS 20 निवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव अरूप पाटील.
नवीन काहीतरी गुगली आपल्या समोर येणार आहे सोशल मीडियावर, त्याच्यावर लक्ष द्यायचं नाही. मी वैभवदाला आवर्जून सांगेल, या निवडणुकीत त्या लोकांनी फक्त आपल्या लोकांबद्दल अफवा पसरवल्या, पण मन विश्वास आहे संजू भाऊ, प्रत्येकाबद्दल अफवा असं की ह्यो असा, तो तसा, तो तसा. रोज तुम्ही सरळ लढत द्या ना, तुम्ही सरळ लढा ना, छुप्या मार्गाने लढायचं ठीक आहे, काही हरकत नाही. आम्ही सुद्धा लढाई लढाईसारखी चढून राहिलेलो आहे, निवडणूक निवडणुकीसारखी चढून राहिलेलो आहे. मंडळी, आपल्याला आता आजची 16 तारीख, मतदानाचे 2 दिवस आणि मतदानाचे 4 दिवस, अतिशय महत्वाची जबाबदारी आता आहे. आपल्याला आपलं गाव, आपलं घर, आपले शेजारी पाजारी या सगळ्यांना सांभाळून 20 तारखेला मतदान करून घ्यायचं, ही मोठी जबाबदारी आहे. सांगेल की आपल्या खांद्यावर सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. 20 तारखेला प्रत्येक मत आपल्या सर्वांसाठी महत्वाचं आहे, ते करून घ्यायचं आहे. आज शिरपूरच्या सभेत आपण बघितलं किती जोश दोन्ही तालुक्यातल्या आपल्या मंडळीचा होता. जागा कमी पडली आपल्याला, जेवढी मंडपात होती तेवढीच मंडळी बिचारी उन्हात होती, पण तिथे दुसरी जागेची पर्याय नव्हती. मंगल कार्यालय होतं, पण ते मंगल कार्यालयात लग्न होतं. म्हणजे शिरपूर हे मध्य ठिकाण असल्यामुळे दोन्ही तालुक्याच्या लोकांना यायला सोपं असल्यामुळे आपण ते सभेसाठी निवडलं. पण आज आपल्या सर्वांनी येऊन इथे जो आशीर्वाद मला दिलेला आहे, तो नक्कीच 20 तारखेला आपण मतदान रूपी तो पुन्हा एकदा मला देसाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्या ज्येष्ठ मंडळींना मी आवर्जून सांगेल की आपली युवक मित्र मंडळींना आपण मार्गदर्शन करावं, ते नक्कीच आपलं ऐकतील, कारण की आपल्यासारखा अनुभव आम्हाला दुसरीकडे कुठंच, आपला जो अनुभव आहे त्याची शिदोरी जी आपल्याजवळ आहे ती आम्हाला दुसरीकडे कुठेच मिळणार नाही.
एकच वादा.